5 लाख रुपयाची बक्षिसे असलेला झिम्मा फुगडी कार्यक्रमाचे 25 सप्टेंबरला आयोजन. सौ अरुंधती महाडिक. कोल्हापूर येथील खासदार धनंजय महाडिक युवा शक्ती महिला आघाडी प्रेरित भागीरथी महिला संस्थेच्या वतीने दरवर्षी पश्चिम महाराष्ट्रातील सर्व मोठ्या झिम्मा फुगडी स्पर्धेचे आयोजन केले जाते. यंदा 15व्या वर्षी बुधवार दिनांक 25 सप्टेंबर 2024 रोजी मार्केट यार्डमधील रामकृष्ण मल्टीपर्पज लॉन येथे झिम्मा फुगडीसह महिलांच्या पारंपरिक खेळाच्या स्पर्धा रंगणार आहेत. या स्पर्धेसाठी तब्बल 5 लाख रुपयाची आकर्षक बक्षिसे ठेवण्यात आली आहेत. तसेच स्पर्धेमध्ये युवतीचा सहभाग वाढावा आणि युवतींनाही स्पर्धेत आपल्या कलागुणाचे प्रदर्शन घडवता यावे याकरता 12 ते 18 वयोगटातील युवतींसाठी 50,000 रुपये बक्षिसाची वेगळी सांघिक झिम्मा स्पर्धा घेतली जाणार आहे, अशी माहिती भागीरथी महिला संस्थेच्या अध्यक्षा सौ अरुंधती महाडिक यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. धनंजय महाडिक युवा शक्ती महिला आघाडी प्रेरित भागीरथी महिला संस्था गेल्या 14 वर्षापासून महिलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी झिम्मा फुगडी स्पर्धेचे आयोजन करते. खासदार धनंजय महाडिक आणि भागीरथी महिला संस्थेच्या अध्यक्षा सौ अरुंधती महाडिक यांच्या मार्गदर्शनाखाली ही स्पर्धा प्रचंड यशस्वी आणि लोकप्रिय बनली आहे. स्पर्धेला प्रत्येक वर्षी महिला भगिनींना प्रतिसाद वाढत आहे. यावर्षीही होणाऱ्या स्पर्धेत झिम्मा, घागरा, घागर घुमविणे, उखाणे, सूप नाचविणे, काटवटकणा, छुईफुई, जात्यावरील ओव्या, फुगडी घोडा आणि पारंपरिक वेशभूषा अशा गटामध्ये ही स्पर्धा होत असून या स्पर्धेसाठी पहिल्या क्रमांकाच्या संघाला 25,000 रुपये आणि सन्मानचिन्ह, दुसऱ्या क्रमांकासाठी 20,000 रुपये आणि सन्मानचिन्ह, तिसऱ्या क्रमांकासाठी 15,000 रुपये आणि सन्मानचिन्ह, तर चौथ्या, पाचव्या आणि सहाव्या क्रमांकासाठी 5,000 रुपये आणि सन्मानचिन्ह असे 501 रुपयांपासून 5,000 रुपयांपर्यंतची वैयक्तिक बक्षिसे दिली जाणार आहेत. तसेच 12 ते 18 वयोगटातील मुलींसाठी खास 50,000 रुपये बक्षिसांचा वेगळा सांघिक झिम्माही आयोजित करण्यात आला आहे. सहभागी सर्व महिलांसाठी चहा, नाश्ता आणि जेवणाची सोय करण्यात आली आहे. त्यासाठी सहसेवा ट्रस्टचे सहकार्य लाभले आहे. नेहमीच्या दिनचक्रात गुरफटलेल्या महिलांना विरंगुळा मिळावा, त्यांच्यातील सुप्त कलागुणांना वाव मिळावा, आणखीन मराठी संस्कृतीचे जतन व्हावे या दृष्टीने या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. स्पर्धेतील खेळामुळे शरीराचा व्यायाम होण्याबरोबरच सांघिक भावना आणि आत्मविश्वासामध्ये वाढ होत असल्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी या स्पर्धेत सहभागी व्हावे असे भागीरथी महिला संस्थेचा प्रयत्न असतो.
त्याला जिल्ह्यातील शहरी आणि ग्रामीण भागातील हजारो महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो, असे सौ अरुंधती महाडिक यांनी सांगितले. गेल्या 14 वर्षात युवती आणि महिलांसाठी कळी उमलताना हा प्रबोधनात्मक उपक्रम, मोफत शेळी वाटप, मोफत आरोग्य शिबिर, मोफत हेल्मेट वाटप, वृक्षारोपण, महिलांसाठी रोजगारपूरक मोफत प्रशिक्षण, बचत गटांना मोफत स्टॉल, मिस आणि मिसेस भागीरथी स्पर्धा, युवतींसाठी मोफत संरक्षणा शिबिर, रक्तदान शिबिर, वाचनाची सवय वाढीला लागावी यासाठी गावोगावी वाचनालय सुरू करणे असे उपक्रम राबवण्यात आले आहेत. हजारो महिला आणि युवतींना या उपक्रमाचा लाभ मिळाला आहे, असे सौ महाडिक यांनी सांगितले. यावेळी स्पर्धेचे फॉर्म भरण्यासाठी सोय तालुकानिहाय प्रतिनिधींकडे आणि भागीरथीच्या ताराराणी चौकातील कार्यालयामध्ये उपलब्ध आहेत. शुक्रवार 20 सप्टेंबर 2024 ही फॉर्म भरून देण्याची अंतिम तारीख आहे. स्पर्धेसाठी सुमारे 40 परीक्षक, 15 निवेदिका आणि 60 स्वयंसेविकांची टीम सज्ज आहे. या स्पर्धेचा आनंद घरबसल्या लुटता यावा यासाठी चॅनल बीच्या वतीने संपूर्ण स्पर्धेचे थेट प्रक्षेपण करण्यात येणार आहे. तसेच स्पर्धेमध्ये सहभागी महिलांना प्रोत्साहन देण्यासाठी विविध टीव्ही मालिकांमधील लोकप्रिय कलाकारांसह काही चित्रपट कलाकार या स्पर्धेत उपस्थित लावणार आहेत. स्पर्धेबाबत अधिक माहितीसाठी 0231 2625 577 किंवा 90 57 90 75 21 77 88 या क्रमांकाशी संपर्क साधावा, असे आवाहन सौ अरुंधती महाडिक यांनी सांगितले. पत्रकार परिषदेला सौ वैष्णवी महाडिक, सौ मंजिरी महाडिक उपस्थित होत्या. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळेसह रुपाली चव्हाण, कोल्हापूर.
येणाऱ्या 25 सप्टेंबरला आम्ही झिम्मा फुगडी हा महोत्सव साजरा करतो आहे. महिलांना, युवतींना मी आव्हान करणार आहे की ह्या स्पर्धेत आपण मोठ्या संख्येने सहभागी व्हावं. मोठ्या गटासाठी 5 लाखाचा मोठा झिम्मा आपण आयोजित केला आहे आणि 12 ते 18 वर्षाच्या मुलींसाठी यावर्षी युवती झिम्माचं परत एकदा आपण आयोजन करतो आहे. गेल्या वर्षी खूप छान प्रतिसाद युवतींनी पण दिला आहे. हा 50,000चा वेगळा बक्षीस आपण या युवतींना देणार आहे. तर विनंती करणार आहे की सगळ्यांनी ह्याच्यात मोठ्या संख्येने सहभागी व्हावं आणि सहकार्य करावं. धन्यवाद.